नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मांजरे आणि पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर बाजार समिती आहे पुणे मांजरी कांदा लोकल, आवक आहे 33 क्विंटलची, कमीत कमी दर 600, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 1100, तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीमध्ये 1600 रुपये क्विंटल कांदा विकला. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी. पुणे पिंपरी कांदा लोकल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 1200, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 1250, तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये आज 1300 रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.